छत्तीसगडला जेव्हा रमाईची पहिली जयंती साजरी केली तेव्हा छत्तीसगडमध्ये आदरणीय महेंद्रजी मळावे यांनी सहकार्य केलं, तिथं मोठा कार्यक्रम आयोजित केला आणि तिथून रमाईची चळवळ छत्तीसगडमध्ये सुरू झाली. त्याचप्रमाणे देशाची राजधानी दिल्लीमध्ये आमचे सहकारी आदरणीय RB Singh engineer त्यांच्या सहकार्यामुळे दिल्लीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये आंबेडकर भवनात पहिली रमाई जयंती साजरी केली आणि त्या दिल्लीमध्ये देखील रमाईची जयंती आता तिथले जे काही मंडळी आहेत ते सुरू करीत आहेत, केलेली आहे.
म्हणजे एक संघर्ष होता आणि रमाई म्हणजे समतेचे प्रतीक आपल्याला माहीत आहे. रमाई या एक केवळ व्यक्ती नाही तर त्या एक विचार होत्या आणि त्या विचारांचाच प्रचार प्रसार स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेनं चालवलेला आहे. आणि संघर्षातून जन्मलेली एक प्रेरणा म्हणजे स्त्रीभूषण रमाई आहेत.
से बोले कि हमने छत्तीसगढ़ में और दिल्ली में और MP में भी रमाई जयंती का कारवां लेके गए, जयंती मनाए। हमारा स्त्री भूषण रमाई संगठन का कारवां आगे भी देश के विभिन्न प्रांतों में, जिलों में और स्टेट में होते रहेगा।
स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेच्या वतीने माता रमाई यांच्या जन्मदिनानिमित्त रमाई आंबेडकर जयंती महोत्सव 2026चे आयोजन करण्यात आले. नागपूरच्या सरोदे नगर, वाठोडा पोलीस स्टेशन भागात या समारोहाचे आयोजन झाले. याप्रसंगी मंचकावर भदंत नागदीपांकर, अनिल मडामे, राजकुमार वंजारी, अनिल वासनिक आदी मान्यवर हजर होते. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार तथा नगरसेवकांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. माता रमाई यांच्या जीवन कार्यावर वक्त्यांनी प्रकाश टाकला.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सब्ब पापस्स करणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं. साधु साधु.
स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थाद्वारा आयोजित रमाई आंबेडकर जयंती महोत्सव 2026, रमाईच्या लेकींचा आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा सत्कार सोहळा, गौरवांजली कार्यक्रम आणि नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार सोहळ्याला आपण प्रारंभ होत आहे.
या बहिणी ऐका तुम्ही कहाणी रमाची.
हाव नाही केली कधी दागदागिन्यांची, हाव नाही केली कधी दागदागिन्यांची,
हाव नाही केली कधी दागदागिन्यांची, हाव नाही केली कधी दागदागिन्यांची.
कुंकवाचे माझे धनी, माया बहिणी ऐका तुम्ही कानी रमाची.
या संस्थेचा गेल्या अनेक वर्षापासून जो उपक्रम आहे, प्रत्येक वर्षी या संस्थेतर्फे स्त्रीभूषण रमाई पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा जो उपक्रम आहे हा याही वर्षी आम्ही सुरू ठेवलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला नमन करते. तसेच मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर यांनासुद्धा नमस्कार करते आणि येथे उपस्थित सर्व नागरिक यांनासुद्धा नमस्कार आणि जय भीम. आज रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती आहे आणि या निमित्ताने मला येथे स्वागतासाठी सुद्धा बोलावले आहे. आणि जे त्यांचं जन्मस्थान जे आहे कोकणजवळील एक छोट्याशा गावामध्ये रमाई यांचा जन्म झाला आणि त्यांची आज आपण येथे जयंती म्हणून सर्व एकत्र आलेलो आहोत. त्या रमाई जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दाला विराम देते. जय भीम.
सर्वांना जय भीम. स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेच्या वतीनं आजचा हा भव्य दिव्य असा सोहळा वाठोडा परिसरामध्ये पहिल्यांदाच होत आहे. या सोहळ्यासाठी आम्हाला माहीत आहे की कव्वालीच्या कार्यक्रमासाठी उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे, त्यामुळं अधिक वेळ न घेता या रमाई जयंतीनिमित्त सर्व आमच्या बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक महेंद्रजी मळामे, अध्यक्ष राजकुमारजी वंजारी, ज्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं ते आमचे मार्गदर्शक भदंत नाग दीपांकरजी, प्रमुख अतिथी मुंबईवरनं प्रामुख्यानं आलेले आणि जे सातत्यानं रमाईंच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अहोरात्र झटतात ते गौतमजी मोरे, आमचे मित्र डॉक्टर मुकुंद मेश्रामजी आणि भोपाळवरून इथे आलेले आदरणीय गोरलालजी रामटेके. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी या संस्थेच्या वतीनं रमाईंच्या लेकींचा स्त्रीभूषण रमाई पुरस्कार देऊन सत्कार केला जातो. तसेच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा पण सत्कार केला जातो. हे दोन्ही सोहळे आता संपन्न झालेले आहेत. शिवाय रमाईंच्या या जयंतीनिमित्तानं गौरवांजली कार्यक्रमासाठी ज्या गायिका आमच्या भगिनी उपस्थित आहेत त्या क्रांती मिनल, लता किरण, राणी तबस्सुम, संगीता गोंडाने, शारदा जानी यांचं पण या सत्काराच्या निमित्तानं अभिनंदन करतो. आणि या प्रभागामधनं ज्या निवडून आलेल्या 4 सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, त्यापैकी ढोमणे ताई त्या इथे येऊन गेल्या, त्यांचा सत्कार झालेला आहे. आता रमाईंची जयंती पूर्ण शहरभर विविध शहरांमध्ये गावागावात साजरी होत आहे. परंतु याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रामुख्याने राजकुमारजी वंजारी यांच्या प्रयत्नांमुळे, परिश्रमामुळे ही जयंती साजरी होणं सुरू झालं नागपुरातून. आणि ही जी ज्योत पेटवलेली आहे ती आता एक मशाल बनलेली आहे आणि त्यामुळं आता ह्या जयंतीचे सोहळे सर्वत्र होत आहेत आणि याचं सगळ्यात जास्त श्रेय जर कोणाला असेल ते राजकुमारजी वंजारी आणि त्यांच्या पूर्ण टीमला आहे. त्यामुळे मी त्यांचे सर्वांचे पुनश्च अभिनंदन करतो आणि आभार मानतो, कारण त्यांनी हा विडा उचलला आणि तो तडीस नेलेला. आता वंजारी साहेब, तुम्हाला फार काही जयंत्या साजऱ्या करण्याची गरज नाही, कारण आता जागोजागी होत आहेत आणि त्यामुळं आता स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेनं जयंती सोहळे साजरे करण्यासोबतच अन्य कामांवरती पण लक्ष घातलं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. रमाईंच्या चरित्र्याबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आपणा सर्व लोकांना माहीत आहे, कारण राजकुमारजी वंजारी यांनी जी चळवळ चालू केली रमाईंच्या जीवनाच्या प्रचारासाठी, कार्याच्या प्रचारासाठी, ती सफल झालेली आहे. आणि ही चळवळ त्यांनी चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून, कॅलेंडरच्या माध्यमातून, त्याशिवाय पुस्तकाच्या माध्यमातून, हिंदी आणि मराठी या सर्व पुस्तकाच्या माध्यमातून जनजनापर्यंत ही चळवळ पोहोचलेली आहे. रमाई म्हणजे एक संघर्ष होता आणि रमाई म्हणजे समतेचे प्रतीक आपल्याला माहीत आहे. रमाई या एक केवळ व्यक्ती नाही तर त्या एक विचार होत्या आणि त्या विचारांचाच प्रचार प्रसार स्त्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेनं चालवलेला आहे. आणि संघर्षातून जन्मलेली एक प्रेरणा म्हणजे स्त्रीभूषण रमाई आहेत. आज आपण जे बाबासाहेबांना ओळखतो, बाबासाहेबांच्या जीवनामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. रमाई जर नसत्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न ठरू शकले नसते आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये आणि त्यांच्या प्रगतीमध्ये जितका वाटा रमाईंचा आहे तितका अन्य कोणाचाही नाही. आणि त्यामुळं रमाईंना आपण विसरू शकत नाही आणि रमाईंच्या कार्याला या निमित्तानं आपण सलाम केला पाहिजे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं अधिक वेळ न घेता मी इथेच थांबतो. पुनश्च राजकुमारजी वंजारी आणि सर्व टीमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
वासनिक साहेबांनी या ठिकाणी बरंच काही सांगितलेलं आहे. या नागपूर शहरामध्ये रमाईंचा एकही पुतळा नव्हता. आज 10च्या जवळपास पुतळे झालेले आहेत. आज दुपारी 12 वाजता एका पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. अनेक ठिकाणी पुतळे उभारल्या जात आहेत आणि अनेक ठिकाणी रमाईची चळवळ ही पुढे जातो आहे.
करुणासागर सम्यक संबुद्ध, भारताचे भाग्यविधाते, भारत निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तुमची आमची करुणामूर्ती, त्यागमूर्ती मातोश्री रमाई आंबेडकर यांच्या आज 7 फेब्रुवारी 2026 रोजी वाठोडा पोलीस चौकी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये ह्या नागभूमीमध्ये संपन्न होत आहे. आणि या मी पहिल्या प्रथम सर्वांकडे माफी मागतो, कारण आयोजकाने फक्त 2 मिनटं दिलेली आहेत. सूत्रसंचालन करताना सर्वांची नावं घेतलेली आहेत. मी फक्त म्हणेन, विचार मंचकावर उपस्थित असणारे सन्माननीय मान्यवर आणि हे सर्वच रमाईंच्या विचारांचे, बाबासाहेबांच्या विचारांचे सरसेनानी आहेत.
रमाईंच्या जीवनाविषयी जर सांगायचं झालं तर आपल्याला दिवस काय रात्रही अपुरी पडेल. आणि माता रमाईंचा जो इतिहास हा अथांग सागरासारखा आणि समर्पित जीवन, त्यागमय जीवन असं रमाईने आपल्या जीवनामध्ये बाबासाहेबांच्या रूपी बाबासाहेबांच्या संसारामध्ये त्यांनी ते अर्पित केलेलं आहे. मी एवढंच म्हणेन की सूर्याला सावळी होईल तरी कोण? सूर्य एवढा आग ओकतो आणि किती लाखो किलोमीटर तो दूर आहे आणि आपल्याला पृथ्वीवरती इतकं कडाक्याचं ऊन असतं आणि अशाबरोबर राहील तरी कोण? सूर्याच्या जे कोण कक्षेमध्ये येतील त्यांचे जळून खाक होईल. पण प्रज्ञारूपी ज्ञानाचा अथंग सागर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये त्यागमूर्ती मातोश्री रमाई आंबेडकर म्हणजेच आमची कोकणची सुपुत्री भिकूजी धोत्रे यांची सालस कन्या म्हणजे तुमची आमची रमाई ही बाबासाहेबांच्या जीवनामध्ये आली. आणि बाबासाहेबांबरोबर आल्याच्या नंतर जी काही सुखाची स्वप्न आपल्या उराशी बाळगली होती ती स्वप्न जणू रमाईंची सर्वी करपून गेली. रमाईने कधी सुखाचा श्वास घेतला नाही. आज आपण सर्वजण खात आहोत तो घास आणि घेत आहोत तो श्वास हा केवळ आणि केवळ माता रमाईंच्या त्यागामुळं. बाबासाहेब स्वतःच म्हणतात आपल्याला अपुरं घ्यायचं आहे. रमाईंच्या आणि बाबासाहेबांच्या विषयी आणि श्रीभूषण रमाई आंबेडकर संस्था नागपूर ह्या संस्थेच्या अध्यक्ष आदरणीय वंजारी साहेब यांनी जणू काही रमाईंच्या त्यागासारखा वसा घेतला. संपूर्ण जीवन त्या दोन्ही उभयतांनी माता रमाई बाबासाहेब आंबेडकरी चळवळीला समर्पित केलेलं आहे आणि त्यांच्या करणीत पण तेच आणि कथनीत देखील तेच आहे. ते बोलतात, ते प्रत्यक्ष करून दाखवतात आणि त्याचंच हे आजचं आपल्याला उत्तम उदाहरण ह्या वाठोडा ह्या ठिकाणी आज आपल्याला दिसत आहे. कारण ते पायाला भिंगरी बांधून जवळजवळ मला वाटतं 15 ते 20 दिवस त्यांना घटकेभर झोप मिळाली पण नसावी आणि त्यांच्याविषयी जेवढं काय बोलावं तितकं कमीच पडेल, कारण कार्यकर्ते फक्त भाषणं करतात पण प्रॅक्टिकली कृतीमध्ये ते अंमलामध्ये आणत नाही आहेत. पण माता रमाईंचा त्याग आणि विचार आणि समर्पित जीवन संपूर्ण महाराष्ट्र, ग्रामीण, तालुका, जिल्हा आणि भारतभूमीमध्ये हे जर पोचवण्याचं काम केलेलं आहे तर संपूर्ण श्रीभूषण रमाई आंबेडकर संस्था नागपूर आणि त्या नागपूरची सर्व संपूर्ण टीम, आदरणीय मडामे सर, कारण नावं कोणाची घ्यायची नव्हते पण सरांचं नाव घेतल्याशिवाय राहत नाही, हे जणू सर्व त्याच रस्त्याचे वाटसरू आहेत. आदरणीय आमचे रामटेके सर आणि सर्वच मंडळी, असे आपण प्रत्येकांच्या विषयी आणि हे सर्व लोक एक विचाराने जेव्हा एकत्र येतात तेव्हा असे हे भूतो ना भविष्यती असे महान कार्यक्रम होत असतात. आणि म्हणून आपण नुसतीच आता रमाई सांगायची नाही, बाबासाहेब सांगायचे नाहीत, तर प्रत्येक घरामध्ये बाबासाहेब जन्माला आला पाहिजे, घरात प्रत्येक घरामध्ये रमाई जन्माला आली पाहिजे. हीच खरी आजच्या दिनी आपल्या रमाईला खरी श्रद्धांजली ठरेल आणि खरा त्यांचा जयंती उत्सव ठरेल. मी कोकण रत्नागिरी माता रमाईंची जन्मभूमी, ह्या कोकणच्या जन्मभूमीतर्फे मी सर्वच आजच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व उपस्थित असणारे श्रद्धासंपन्न, शीलसंपन्न उपासक उपासिका, रमाईंच्या लेकी, रमाईंचं सर्व सुपुत्र आणि सर्व बाबासाहेबांचे सर्वच सरसेनानी आणि माझे तरुण उत्साही कार्यकर्ते, माझ्या तरुण सर्व कार्यकर्त्या यांना माझी नम्र विनंती आहे की आपल्याला आता भाषणं करायची नाही आहेत, आपल्याला प्रत्येक घराघरामध्ये रमाई उभी करायची आहे आणि सर्व लोकांपर्यंत रमाई पोचवायची आहे. आणि कोकणमधून माता रमाई महिला मंडळ जो आलेला आहे तर सर्वच नागपूरकरांनी आणि श्रीभूषण रमाई आंबेडकर संस्थेने जो त्याचा सन्मान केलेला आहे, आम्ही तुमचं सर्वांचंच हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आपल्याला आजच्या 2026व्या जयंतीनिमित्त आपल्याला संकल्प करायचा आहे, जाती तोडो समाज जोडो, कारण ह्या जातीने घात केलेला आहे, ना माणूस माणसामध्ये ठेवलेला नाही आहे. आणि म्हणून ह्या महापुरुषांचे विचार आहे की आपल्याला सर्व माणूस माणसाशी असलेलं माणसाचं माणुसकीचं आपल्याला नातं जोडायचं आहे आणि सर्वजण आपण ह्या कामाला सर्व सुरुवात करायची आहे. इतकं बोलून मी सर्वांना आजच्या जयंती दिनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद मोरे साहेब.
मी एकटा ही चळवळ पुढे नेऊ शकत नाही. मला मोरे साहेबांचं सहकार्य मिळालं. मुंबईमध्ये 27 मे 1935ला रमाईचा अंतिम संस्कार वरळीच्या मशानभूमीत झाला. त्या मशानभूमीमध्ये रमाईवरती चित्र प्रदर्शनी प्रत्येक वर्षी भरवली मुंबईमध्ये. तर मोरे साहेबांचं मला सहकार्य मिळालं. त्यांच्या सहकार्यामुळेच मी मुंबईमध्ये रमाईच्या जीवनकार्याचा प्रचार करू शकलो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय महेंद्रजी मळामे साहेब आहेत. छत्तीसगडला जेव्हा रमाईची पहिली जयंती साजरी केली तेव्हा छत्तीसगडमध्ये आदरणीय महेंद्रजी मळावे यांनी सहकार्य केलं, तिथं मोठा कार्यक्रम आयोजित केला आणि तिथून रमाईची चळवळ छत्तीसगडमध्ये सुरू झाली. त्याचप्रमाणे देशाची राजधानी दिल्लीमध्ये आमचे सहकारी आदरणीय RB Singh engineer त्यांच्या सहकार्यामुळे दिल्लीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये आंबेडकर भवनात पहिली रमाई जयंती साजरी केली आणि त्या दिल्लीमध्ये देखील रमाईची जयंती आता तिथले जे काही मंडळी आहेत ते सुरू करीत आहेत, केलेली आहे. रमाईच्या जीवनकार्याचा प्रचार प्रसार होत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी आम्ही रमाई संदेश यात्रा काढून रमाईच्या जीवनकार्याचा प्रचार प्रसार केलेला आहे. मोरे साहेबांनी आपल्याला अशी भरपूर माहिती दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि यानंतर या कार्यक्रमाचा समारोप आदरणीय दिलीप तांदळे हे 2 मिनिटात समारोप करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
से बोले कि हमने छत्तीसगढ़ में और दिल्ली में और एमपी में भी रमाई जयंती का कारवां लेके गए, जयंती मनाए। हमारा स्त्री भूषण रमाई संगठन का कारवां आगे भी देश के विभिन्न प्रांतों में, जिलों में और स्टेट में होते रहेगा। ये हम लोग की संकल्पना है और हम वंजारी साहब के साथ और हमारी पूरी टीम के साथ में जुड़ करके करेंगे। आप सब भी हमारे साथ रहिए। जय भीम।